महाराष्ट्राच्या राजकारणात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील फूट ही एक महत्त्वाची घटना ठरली आहे. जुलै 2023मध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील पक्ष सोडून भाजप, शिवसेना यांच्यासोबत महायुतीत सामील होण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळे पक्षात मोठी फूट पडली. यानंतर निवडणूक आयोगाने फेब्रुवारी 2024मध्ये अजित पवार गटाला पक्षाचे नाव आणि घड्याळ हे चिन्ह दिले, तर शरद पवार गटाला तुतारी चिन्ह मिळाले. मात्र ही फूट अजून संपलेली नाही. उलट अजित पवार गटातच आता दुसरी फूट पडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. विविध नेते आणि माजी आमदार भाजपकडे वळत असल्यामुळे अजित पवारांच्या गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. सोलापूर, जळगाव, नाशिकसारख्या भागांत ही हालचाली तीव्र झाल्या आहेत, ज्यामुळे महायुतीतील समीकरणे बदलण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यातील अजित पवार गटाचे माजी आमदार बबन शिंदे माढा, त्यांचे दोन्ही पुत्र रणजितसिंह शिंदे आणि विक्रमसिंह शिंदे हे भाजपच्या वाटेवर आहेत. मोहोळमधील अजित पवार गटाचे माजी आमदार राजन पाटील आणि यशवंत माने हेही भाजप प्रवेश करण्याच्या चर्चेत आहेत. या नेत्यांच्या हालचालींमुळे शरद पवार गटाला अप्रत्यक्ष फायदा होण्याची शक्यता आहे, कारण हे नेते मूळतः शरद पवारांच्या निष्ठावान गटात होते आणि आता अजित गटातून भाजपकडे वळत आहेत. जळगावच्या पाचोरातील दादा गटाचे नेते आणि माजी आमदार दिलीप वाघ यांनी आधीच भाजपात प्रवेश केला आहे. तिकडे अहिल्यानगरमधील नवहिंदुत्ववादी म्हणून उदयास आलेले दादा गटाचे आमदार संग्राम जगताप हे 2019च्या निवडणुकीत भाजपकडून लढण्याची शक्यता आहे, असा आरोप रोहित पवार यांनी केला आहे. संग्राम जगताप यांच्या हिंदुत्ववादी भूमिकेमुळे आणि अजित पवार गटातील असंतोषामुळे ही हालचाल घडत असल्याचे सांगितले जाते. दुसरीकडे मंत्री असूनही छगन भुजबळ यांचे सूर अजित पवारांविरुद्ध दिसत आहेत. भुजबळ हे ज्येष्ठ नेते असून मंत्रिमंडळात आहेत, पण अजित पवारांनी किंवा देवेंद्र फडणवीसांनी त्यांना मंत्रिपद दिले नाही, तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनीच दिले, असा दावा भुजबळ करतात. भुजबळांच्या असंतोषामुळे ओबीसी समाजात अस्वस्थता निर्माण झाली असून ते शरद पवार गटाकडे किंवा स्वतंत्रपणे वेगळे होण्याच्या चर्चेत आहेत. यानंतर धनंजय मुंडे यांच्यावरही भाजपशी जवळीक साधण्याच्या चर्चा रंगल्या आहेत. मुंडे हे अजित पवार गटाचे प्रमुख नेते असून बीड जिल्ह्यातील प्रभावशाली नेते आहेत. मात्र ते म्हणतात, त्यांच्याबरोबर तुलना करणे हे दुर्दैवी आहे. पक्षात बेशिस्तपणा आला आहे, पक्षनिष्ठेला किंमत नाही, म्हणून आम्ही सोडण्याचा निर्णय घेतला, पण अजून घेतलेला नाही. मुंडे यांच्या हालचालींमुळे अजित गटात आणखी तणाव वाढला आहे. सोलापूर जिल्ह्यातील चार माजी आमदारांनी फडणवीसांची भेट घेतली असून तेव्हापासून अजित पवार गटाला मोठा धक्का देण्याच्या चर्चा सुरू आहेत. शिंदे गटाचे माजी मंत्री तानाजी सावंतांचे बंधू शिवाजी सावंत हेही भाजपच्या वाटेवर आहेत, पण त्यांचा प्रवेश रखडला आहे.
सांगोल्यातील ठाकरे गटाचे नेते आणि माजी आमदार दीपक साळुंखे हे भाजपकडे वळत आहेत, तर सोलापुरातील काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने हेही लवकरच कमळ हाती घेणार असल्याचे बोलले जाते. पाचोल्यात ठाकरे गटाकडून दाखल झालेल्या वैशाली सूर्यवंशी यांना भाजपाने प्रवेश देऊन शिंदे गटाची कोंडी केली आहे. 2024च्या पाचोरा विधानसभा निवडणुकीत शिंदे गटाचे किशोर पाटील यांच्या विरोधात भाजपचे अमोल शिंदे, अजित पवार गटाचे दिलीप वाघ, छत्रपती संभाजीराजे गटाचे प्रताप हरी पाटील आणि ठाकरे गटाचे वैशाली सूर्यवंशी हे सर्व उमेदवार होते. आता या सर्वांपैकी अमोल शिंदे, दिलीप वाघ आणि वैशाली सूर्यवंशी हे भाजपात सामील झाले आहेत, ज्यामुळे शिंदे गट एकटा पडला आहे. शिंदे गटाने आता कोणीही आला तर घ्या, कसाही असला तरी घ्या अशी घोषणा दिली आहे, ज्यामुळे ते वॉशिंग मशीनसारखे झाले असल्याची टीका होत आहे. रोहित पवार म्हणतात, माझ्या विरोधकांना भाजपात घेताय म्हणजे माझी अंतविधीची तयारी करताय का? भाजपची पॉलिसी आहे की शिवसेनेचा आमदार असलेल्या भागात गोड बोलून लोकांना घुसवायचे, ताकद वाढवायची आणि नंतर खतम करायचे. दरम्यान अजित पवार यांनी मुख्यमंत्री होण्याच्या स्वप्नासाठी 9 प्रमुख साथीदारांसह बंड केले, पण आता त्यांच्याच गटात दुसरी बंडाळी घडण्याची चर्चा आहे. एकीकडे अजित पवारांपुढे अडचणी वाढत असताना दुसरीकडे पिंपरीचे आमदार अण्णा बनसोडे म्हणतात, अजितदादा जोपर्यंत मुख्यमंत्री होत नाहीत तोपर्यंत खरी दिवाळी साजरी होणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने खरी दिवाळी ज्या दिवशी अजितदादा मुख्यमंत्री असतील त्या दिवशी शेतकरी आणि महाराष्ट्राच्या जनतेची खरी दिवाळी होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. मात्र सध्याच्या वातावरणात अजित गटातील नेत्यांच्या भाजपकडे वळण्यामुळे त्यांचे स्वप्न कठीण होत आहे. शरद पवार गटाने हे सगळे नेते स्वीकारण्याची तयारी दाखवली असून महायुतीतील अंतर्गत कलह वाढण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे घडामोडी महाराष्ट्राच्या राजकारणाला नवे वळण देतील असे मानले जात आहे.